माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. गुलाबाई जागर गुलाबाईचे गाणे म्हणत आहे सौ शशिकला पिंगळे, राहणार पुणे. ननन भाऊजया आम्ही दोघी जणी, आम्ही दोघी जणी, घरात नव्हतं तिसरं कोणी, तिसरं कोणी. शिंक्यावरचं लोणी खाल्लं कोणी, खाल्लं कोणी, शिंक्यावरचं लोणी खाल्लं वहिनीनी, खाल्लं वहिनीनी. आता माझा दादा येईन येईन, मी त्याच्या मांडीवर बसेन बसेन. दादा तुझी बायको चोरटी चोरटी, ती तर माझी गोरटी गोरटी. आणा काठी घाला पाठी घाला पाठी, ती तर घरादाराची लक्ष्मी जशी लक्ष्मी जशी. धन्यवाद.